नमस्ते. आपलं नाव काय?
शीतल शिंत्रे.
ओके. आणि नेमकं कुठून आले तुम्ही?
मी इथे चौधरी कॉलनी पळसेवरनं.
आणि नेमकं काय त्रास होत होता तुम्हाला?
मला ना ॲक्चुअली 3 वर्षापासून माझ्या ना मानेत गॅप आहे 3 मणक्यांमध्ये, जिची गादी सरकलेली.
हां.
मी खूप दवाखाने केले, आयुर्वेदिक म्हणजे आपले गोळ्या, औषधं, मोठे-मोठे दवाखाने, अशोका बिर्ला सगळं केलेलं आहे.
हां, हां.
पण मला काही जाणवलं नाही आणि चक्कर कंटिन्यू मला असं पकडून चालायला लागायचं किंवा मग स्वयंपाक करता येत नव्हता.
बापरे!
लहान-लहान मुलं आहे त्यांनाही सांभाळता येत नव्हतं.
बाप
मग मला तुमचा ॲड्रेस दिला.
ओके.
आमच्याच कॉलनीत राहता दोघीजणी, त्यांना खूप फरक पडला.
हां.
मग ते म्हणे तुम्ही ह्या डॉक्टरांकडे जा.
हां.
म्हणजे मी तुमच्याकडे यायच्या आदल्या दिवशीच नाशिकचे एक डॉक्टर आहे त्यांच्याकडे गेले होते.
हां.
ते पण असे पॉईंट वगैरे प्रेस करता, हे खरं आहे.
ओके.
मग एवढ्या लांब मला काही जाणं शक्य नव्हतं. मग तुमचा ॲड्रेस भेटला भेटला, मग मी इथं आले.
हां.
पण इथे आल्यावर मला एकदम 90 ते 95% फरक आहे.
बरं. आणि आता फरक वाढल्यानंतर अजून तुम्ही कोणाला घेऊन आले?
माझे भाऊ, माझी आई आजच घेऊन आले.
<laughs> ओके. तर काय वाटतं आमच्या ट्रीटमेंट बाकीच्यांच्या तुलनेत?
एकदम मस्त आहे. पण ज्यांना असं वाटतं की माझं ऑपरेशन होऊ नये किंवा मी रिकवर व्हावा ह्या आणि रोजची रुटीन आपली चालू असावी, ज्यांना असं वाटतं ना त्यांनी खरंच या डॉक्टरला भेटा, डॉक्टर गवळी म्हणून, सागर गवळी म्हणून.
ओके. हां.
आणि सिन्नर फाटा कुठले समर्थ क्लिनिक नाव आहे त्यांच्या हॉस्पिटलचं.
नाशिक रोड. हां.
मी तर नक्की सांगेल खरंच या सगळ्यांनी मला 100% फरक पडत आला आहे.
हां. आता झालं काय, आता तुमचा जो प्रॉब्लेम होता तो सर्व्हायकल स्पॉन्डिलायसिस, म्हणजे मानेमध्ये वरची खाली सरकली, त्याच्यातली गादी बाहेर आली, तिथून रक्तपुरवठा हाताला होता.
हां. हं.
पण हे बऱ्याच पेशंट सोबत होतं. ते का होतं की बरेच जण हातावर पडणं, मानेवर पडणं, झटका बसणं, त्याच्यातली डिक सरकते.
हं.
पण डिक कालांतराने सरकल्यानंतर त्याच्यातली जी गादी असते ती घसत जाते, बाहेर येते.
हां.
आणि ती गादी बाहेर आल्यानंतर तिथून रक्तपुरवठा ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला होत नाही. पण हे बऱ्याच जणांच्या चुका असतात, मान मोडणं, हाताला झटका देणं, पाठीला झटका देणं, परत चुकीचं बसणं, चुकीचं झोपणं, हे अशा काही वाईट सवयी असतात, चुकीच्या सवयी असतात, त्याच्याने आजार वाढत जातो.
हं, हं. हो.
पण हे योग्य गायडन्स पेशंटला न भेटल्यामुळे हा आजार वाढत जातो. फक्त योग्य गायडन्स जर असेल तर तो त्रास वाढत नाही, त्रास देत नाही. पण हेच बऱ्याच जणांना योग्य गायडन्स, मार्गदर्शन भेटत नाही, म्हणून तर त्रास वाढत जातो. आणि बरेच जण काय करतात, आजार होते पेन किलर खाणं, स्टेरॉइड खाणं, त्याच्याने आजार अजून वाढतो, डबल त्रास देतो.
हो.
मग हेच नंतर काय होतं, जो पेशंट कालांतराने कंटिन्यू पेन किलर खातो ते नंतर हा आजार ऑपरेशनच्या लेवलला जातो.
हो.
मेडिसिन किंवा पेन किलर जे आहे ते फक्त आजचं दुखणं उद्या ढकलण्यासाठी ते तयार केलेलं आहे.
हो, हो.
आजार बरा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं पेन किलर तयार झालेलं नाही.
नाही.
म्हणजे आपलं बॉडी हे सेन्सरने बनलेलं आहे, पण सेन्सर बंद करण्याचं काम पेन किलर करतं. पण तेच तुम्ही खाता आणि त्याचे आपल्या शरीराचं नुकसान करून घेता.
हो.
तुम्ही 100 वर्ष पाठीमागे गेले तर त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, पेनकिलर स्टेरॉइड हे तयार झालेलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजच्या काळात बऱ्याच ठिकाणी आयुर्वेदिक म्हणून स्टेरॉइड वापरलं जातं. अशी कोणत्याही जगामध्ये अशी कोणत्याही प्रकारची वनस्पती नाही की तिच्यापासून औषध तयार झालं आणि 15-20 मिनिटात पेन गायब झालं, असं होऊ शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
तेव्हा आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हणजे ही हळूहळू रिकवर करते मुळापासून, भस्कन पेन गायब नाही होत.
करते. बरोबर. नाही.
पण मग आता बरेच जण काय करतात, आयुर्वेदिक म्हणून त्याचे स्टेरॉइड वापरलं जातं आणि पेशंटला भ्रमित केलं जातं की आम्ही आयुर्वेदिक मेडिसिन देतो आणि त्याच्याने तुमचं लगेच गायब होतं.
हे का? हो.
म्हणजे बरेच तुम्ही ऐकलं असेल ते पुड्या वगैरे देता, त्र्यंबकेश्वर इकडे तिकडे बरं, त्या पुड्यांमध्ये तोच प्रकार आहे.
हो, मी पण खूप घेतलं. हो, हो, हो. माझ्या आईने खाल्लेलं आहे ना पुड्या, अशी घरपोचच यायच्या.
हा का,
बापरे! किती वर्ष खाल्लंय तिने.
मग 500-500 रुपये गेले त्या पुड्यांचे.
हां, हां. पुड्यांचे.
मग हे बऱ्याच जणांचे किडण्या गेल्या आहे, त्याच्यानंतर अल्सरचा प्रॉब्लेम झाला आहे, लिव्हरचा प्रॉब्लेम झाला आहे, अनेक प्रकारचे साईड इफेक्ट झाले.
हो.
पण हे सामान्य व्यक्तीला नाही समजत. <clears throat> तेच आपण हे जे आजार आहे, हाडाच्या आजाराला एकमेव ट्रीटमेंट म्हणजे थेरपी, म्हणजे ही कालांतराने चालत आलेली आहे. जसे की बरेच जण पहिले हाडवैद्य वगैरे होते, असं ह्या पद्धतीमध्ये सेटिंग केली की मुळापासून क्लिअर होतं.
हो. हो, माझं पोश्चर पण बिघडलेलं होतं, पण ते पण आता रेग्युलरमध्ये आलं नाही तर मी कंटिन्यू अशी होते.
हां बाप, हां हां ठीक.
तर आता म्हणजे मला स्वतःला मी एकदम व्यवस्थित वाटते असं.
पण या गोष्टी लक्षात ठेवा, या गोष्टी आम्ही आमच्या चॅनलवर देतो, नंतर तुम्ही बघून घ्यायचं.
हो.
ठीक. मान करा, जिल्हा वापस खुश झोपा, माझ्याकडे बघ, क्रॉस झोपा, डोकं इकडे करा, रिलॅक्स, पाय इकडे, डोकं तिकडे, सरळ झोपा, उठा, उठून बसायचं, पाय लांब करा, पाय लांब करा, हां बस, असं सांग, दोन्ही हात असा, जा खाली, जा खाली, रिलॅक्स रिलॅक्स, बस. पालकाच्या साईडला.